नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ. भेटते खूप दिवसांनी. आम्ही आलो आहोत माईच्या नानूच्या गावाला, म्हणजे मामूच्या गावाला. माईच्या आजोळ्याला आलो आहोत आम्ही. खूप 4-5 दिवस झाले येऊन. तुम्हाला गंमत दाखवायची आहे. इथे जीवाला दोन तीन फ्रेंड, दोन फ्रेंड्स आहेत ॲक्च्युली. एक माझ्या मेहुणीचा मुलगा आहे आणि ही माझी ताईची मुलगी आहे, मोठे बाबांची नात. परी, हाय कर, हाय कर ना तू, हाय कर. हा माझा मेहुणीचा मुलगा आहे, 2.5 वर्षाचा. आणि ही आमची माई. माई, माई ग माई, काय करताय माई? ते दोघे कार्टून. सध्या या कार्टूनचा कल्लोळ चालू आहे. गुल्लू, गुल्लू, नाचून दाखव. कसं नाचते तू? नाचून दाखव. गुल्लू, नाचून दाखव तू. <laughs> याचं पारंपरिक नृत्य आहे हा, <laughs> बघून घ्या. <laughs> माई, इकडे ये. ए माई. राहू दे ना परी, खालीच राहू दे. अगं खाली राहू दे, ते खेळत आहे. हे बघ, राहू दे, खाली राहू दे.
The next morning.
काय बोलत आहे तू? काय बोलत आहे? बोट काढ, बोट काढ तोंडातून. हंबा. गावाकडची मजाच वेगळी. दिसत नाही आहे. जीवा हंबा बघत आहे. बोट काढ ना ग तोंडातून. चल, झोपते का तू? चलो. कोंबड्याचा आवाज आला का? हंबा आहे बाबा, हे काय आहे? हंबा. गाय, गाय आहे, बैल आहे, हो ना? किती छान फुलं दिसत आहे. वाव. बॉल फेकली तिकडे खिडकीतून. पाहत आहे ती बॉल. ते बघा बॉल, बॉल, बॉल फेकली तिकडे तू. कुणाला बोलवत आहे? पिल्लू, पिल्लू आहे तिकडे. माई.
अ आजा ए बोलते. दे म्हणा इकडे, दे म्हणा. माई, तू खोकलून दाखव. <coughs> असं खोकलते ना तू. <coughs> आ या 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 इकडे या या. हो या हो.